सप्ताह कमिटीतली लोक सुद्धा त्यांना म्हणलं ना काय नाही, यंदा बाबांच्या काल्याच्या कीर्तनात तुम्ही माळ घालायची. जाणकार लोक सुद्धा काय म्हणतात माहिती आहे का, यंदा नाही पुढच्या वर्षी, यंदाचं वर्ष बघतो जमतंय का, पुढच्या वर्षी घालतो. आमच्याकडं मे महिन्यात एका शेळीला लेकरू झालं, शेळीला करडू झालं आणि जून महिन्यात हळूहळू पावसाची रिमझिम सुरू झाली. जशी पावसाची रिमझिम सुरू झाली तसं ती लेकरू आईच्या भोवतान उड्या मारू लागलं आणि बोलू लागलं, आई आता भरपूर पाऊस पडतोय, भरपूर गवत उगवणार, भरपूर गवत खाणार, दिवाळीपर्यंत तुझ्या एवढा होणार. शेळी मात्र त्या लेकराकडे पाहायची आणि हसायची, कारण शहाणी माणसं जास्त वादात पडत नाहीत, शहाण्याचं लक्ष नाही ते. पण एक दिवस शेळीला राहवलं नाही, ती लेकरू सारखं बोलू लागला, आई आता भरपूर पाऊस पडतोय, भरपूर गवत उगवेल, भरपूर गवत खाणार, दिवाळीपर्यंत तुझ्या एवढा होणार. एक दिवस शेळीला राहवलं नाही, शेळी लेकराबर बोलू लागली, बाळा आता भरपूर पाऊस पडतोय, भरपूर गवत उगवेल, भरपूर गवत खाशील, दिवाळीपर्यंत माझ्या एवढा होशील, यात काय वाद नाही, पण आकाडात जागलास तर. तसं तू पुढच्या वर्षी माळा घालशील यात काही नवल नाही, पण नाही मला असं नाही म्हणायचं.